नमस्कार, Radha's Mejwaniमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहे कोथिंबीरच्या वड्या. कोथिंबीरीच्या वड्या बनवण्यासाठी लागणारे साहित्य: कोथिंबीर मी एक जुडी घेतले, बेसनचं पीठ 1 वाटी, मीठ, गरम मसाला, ओवा, तीळ, हळद, हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. आता त्यात आपण बेसनचं पीठ घालायचं आहे. तीळ 1 ते 2 चम्मच, ओवा 1.5 चम्मच, गरम मसाला 1 चम्मच, हळद, हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट, मीठ चवीपुरतं. आता पाणी टाकून मिक्स करायचं, जेणेकरून आपल्याला असा गोळा तयार होईल. बघू शकताय तुम्ही, मस्त आपला गोळा तयार झालाय. आता मी एका चाळणीला तेल लावून तो गोळा पसरवून घेईल. आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी उकडण्यासाठी ठेवायचं आहे. आपलं मस्त उकडून झालेलं आहे. 15 ते 20 मिनिटं झाले, 20 मिनिटं झाले. आता मी थंड झाल्यानंतर त्याचे काप करून घेणार आहे. त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आपल्याला. आता मस्त आपल्या वड्या तयार आहेत. आता आपण याला शालो फ्राय किंवा डीप फ्राय करूया. मस्त आपल्या कोथिंबीरीच्या वड्या तयार आहेत, खमंग आणि खुसखुशीत. तुम्हीही करून बघा. प्लीज सबस्क्राईब करा.